नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत इथे आरो तात्या व्यापारी भवन ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि ह्याच ठिकाणी सगळ्या मतपेट्या या ठिकाणी जमा केलेल्या आहेत. तर काल आमदार साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन काल बोलले होते सगळं, किंवा त्यांचं EVM मशीनवर भरोसा आहे, पण त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांना विश्वास नव्हता ह्या ठिकाणी, किंवा आपले प्रायव्हेट कुठे कॅमेरे लावावं किंवा बाहेर आमची बी तैनात असं अधिक म्हणजे आमचे कर्मचारी पाहिजे असं म्हणत होते. पण त्या ठिकाणी आज आपण ह्याच ठिकाणी आलो की इथं कर्मचारी कोणते कोणते तैनात आहेत, काय काय आहेत, आपण त्यांनाच विचारूया. नगरपालिकेचे आहेत. रात्री तुम्ही तुमचे कर्मचारी इथं रात्री थांबतात का या ठिकाणी? किती कर्मचारी आहेत तुमच्या या ठिकाणी?
आम्ही चार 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 कर्मचारी आहेत आणि फायर ब्रिगेड आमची पुरी टीम इथे उभी आहे 24 तास.
24 तास. आताच तुम्ही नगरपालिका कर्मचाऱ्यांशी बोललो आपण. हे सगळे कर्मचारी 24 तास थांबलेले आहेत. त्यांची फायर ब्रिगेड गाडी या ठिकाणी थांबलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये दाखवूया आपण या आतमध्ये की या ठिकाणी 24 तास या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी पोलीस कर्मचारी 24 तास इथे थांबलेलेच आहेत. या ठिकाणी तुम्ही हे दाखवू शकता की पोलीस कर्मचारी 24 तास तिथं म्हणजे थांबलेलेच आहेत. म्हणजे कोणालाही जे संशय असेल त्याच्यानंतर हे खाली SRP इथं हे सगळे हे जे थांबलेले आहेत रात्री 24 तास ठिकाणी, इथून मी दाखवून दे, या ठिकाणी 24 तास SRP मुक्कामाला राहतात. चुळे काही कोणाला असं शंका घ्यायची गरज नाहीये. सगळं SRP. किती कर्मचारी असतात आपल्या रात्री या ठिकाणी? किती असतात?
10 कर्मचारी असतात.
म्हणजे रात्री किती कर्मचारी आपल्या या ठिकाणी असतात?
10 कर्मचारी.
10 कर्मचारी. आताच तुम्ही बघितलात की ह्या ठिकाणी SRP 10 कर्मचारी हे सगळे या ठिकाणी तैनात आहेत आणि मतपेट्या सुरक्षित आहेत, त्याबद्दल दुमत नाहीये. आता तुम्ही बघू शकता या बाहेर तुम्ही ते दाखवलं, 10 SRP तैनात आहेत. सुरक्षा एकदम कडक आहे, इथं कोणालाही संशय घ्यायची गरज नाहीये. आता तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी, त्यांना दाखवा, म्हणजे हे 24 तास ह्याच ठिकाणी ड्युटीवर तैनात आहेत या ठिकाणी. तर अजून आपल्यासोबत PSI साहेब सुद्धा ह्या ठिकाणी तुम्ही यांना बघू शकता. म्हणजे या पोलीस स्टेशनचे कर्मचारी सुद्धा इथं 24 तास थांबतात. साहेब, रात्री इथं किती कर्मचारी असतात आपले?
इथं जवळपास SRPFचा एक प्लाटून आणि आमचे एक अधिकारी व 4 अंमलदार असे आम्ही वेपनसह कडक पहारा आहे.
आताच तुम्ही बघितलात, साहेबांनी सांगितलं इथं एवढं कर्मचारी तैनात आहेत इथं. आता साहेबांनी सांगितले आतमध्ये तुम्ही बघितलं SRP पण इथं तैनात आहेतच. धन्यवाद.